ही गोष्ट आहे एका मराठी शाळेची. इथे फक्त पुस्तकाचं ज्ञान दिलं जात नाही, तर माणूस म्हणून कसं जगायचं तेही शिकवलं जातं. वेगवेगळे घर, वेगवेगळी परिस्थिती, पण एकाच वर्गात बसलेली ही मुलं एकमेकांची भूकही ओळखतात. कोणाच्या डब्यात जास्त नाही, कोणाकडे कधीच कमी नाही, कारण इथे खाणं वाटून खाल्लं जातं. आज मी देतो, उद्या तू देशील, हीच खरी शाळा आहे. इथे डबा फक्त भुकेसाठी नाही, तर मैत्रीसाठी उघडला जातो. आणि म्हणूनच ही शाळा फक्त शिकवत नाही, माणुसकी घडवते.
ಚಾದರ್ ಮಾರಕ್ ಬಂದಿರು ಹುಡುಗರು. ಭಾಳ ಮಜಾ ಬತ್ತು ನಿನ್ನೆ. ಆಟ ಆಡಿದ್ವು, ಭಾಳ ಆಟ ಆಡಿದ್ವು, ಭಾಳ ಮಜಾ ಬತ್ತು ನಿನ್ನೆ, ಭಾಳ ಮಜಾ ಬತ್ತು.
अरे, आज सर वही तपासणार आहेत.
अरे देवा, काल माझ्या भावाने वहीत रंगवलेले आहे, आता मी काय दाखवू? अरे, माझ्याकडे वहीच नाही. काय रे, तुझी वही सुट्टीवर गेली का?
डविलचं बी वही नाही, वेदिकाचं बी वही नाही. आता आम्ही सगळे एकच कारण सांगू.
सगळ्यांनी एकच कारण सांगू का? हां. Good morning sir.
Good morning.
बसा एक एक.
मी एक एकट्यानं बोलवतो, एक एकटं यायचं, ठीक आहे? तू इथं थांब रे. सगळं केलास? चांगलं आहे की अक्षर, चांगला केलास. असंच करत राहा. काय हे, काही वही फाटले की रे? वही फाटायचं नाही हा, व्यवस्थित. तुझं दे रे, बघूया. अरे वा, छान छान अक्षर आहेत.
सगळ्यांनी.
हां, ठीक आहे, कंप्लीट आहे की.
तुझं पण अक्षर चांगलं आहे की, चांगलं केलंस हं, चांगलं लिहिलंस बघ रे, मस्त. हे घे. महेश. ठीक आहे, कंप्लीट आहे. अरे वा. सलोनी, छान आहे, छान अक्षर आहे तुझे. असंच असंच राहू दे अक्षर. हां, अजून थोडंसं प्रयत्न कर अक्षरावरती, छान होईल तुझे अक्षर. मस्त अक्षर आहेत बघ. ठीक आहे, सगळं कंप्लीट केलेलं आहे. ठीक आहे, चला. ठीक आहे, सगळं तुम्ही दाखवलेलं आहे. हां, इकडचे घेऊन या रे. वेदिका, तुझी वही कुठे आहे?
सर, माझी वही पळून गेली.
काय, पळून गेली? पळून कसं जाते तुझी वही?
नवीन, तुझ्याकडे खरंच वही नाही का?
नाही, घरी पैसे नाही. वडिलांना सांगितलं होतं, पण अजून आणले नाही.
नवीन, तू रोज अभ्यास करतोस ना?
हो, मी रोज न चुकता अभ्यास करतो, पण वही नसते. माझी परिस्थिती तेवढी नाजूक आहे.
अरे, असू दे, वहीपेक्षा मेहनत मोठी असते.
ए, तुम्ही चौघांनी अजून वही दाखवलं नाही ना? तुम्ही चौघांनी वही घेऊन या इकडं, बघणार आहे मी.
सगळ्यांनी एकच कारण सांगू का?
मी काल गावाला गेलतो. गावातून आल्यावर मला अभ्यास माहित नव्हता, मी अभ्यास करायला.
काल मी यात्रेला गेलतो, म्हणूनच मी घरात वही विसरून आले.
मी वही घरात विसरून आले आहे.
माझी वहीच नाही. जेवणाची सुट्टी झाली रे.
ठीक आहे, आता मध्यंतर सुट्टी झालेली आहे, जेवणाची सुट्टी. जेवा आपण उद्या मला कुठलंही कारण नको, मला पूर्ण अभ्यास पाहिजे आणि मी उद्या कुठलाही कारण ऐकणार नाही. नाही आणला तर तुम्हाला नक्की शिक्षा भेटणार आणि उद्या नाही आणला अभ्यास करून तर तुमच्या पालकांना बोलावं लागेल. ठीक आहे, एवढं लक्षात राहू द्या. चला, आता जेवून घ्या. पण हे द्या.
हे असं का बसलीस? डबा उघड ना. डबा कुठे आहे?
आज माझ्या डब्याला सुट्टी आहे.
अरे अरे, डब्याला पण सुट्टी मिळते? रोज असंच बसतीस का? डबा आणत नाहीस? रोज असंच चिंतित बसतीस का?
आई आजारी असल्यामुळे डबा आणणं शक्य झालं नाही.
आपण एकमेकांना डबा शेअर करू तर सगळ्यांना पुरेल. तू टेन्शन घेऊ नको वेदिका.
आज माझा पोट पूर्ण भरला.
रोज का अर्धा पोटानं राहतेस?
नाही रे, तुम्ही मला प्रेमाने जेवायला दिला. प्रेमाने दिलेले जेवण अतिउत्तम होतं.
नवीन, तुला काय झालं? असं का बसलास?
तुम्ही माझ्यासाठी सरांकडे शिवी खाल्ला. तुमच्याकडे वही असतानाही तुम्ही सरांना नाही म्हणून सांगितला. असं का केला?
अरे, दोस्ती ही खेळण्यात जेवण्यात आनंद नसते, तर ती मित्राच्या दुःखातही मित्र म्हणून उभं राहणं फार महत्वाचं असतं.
डबा संपतो पण मित्रांचं प्रेम आणि आपुलकी नाही. आणि एकीकडे गरीब मित्रांसाठी सगळेच मित्र एकत्र येऊन त्यांना खाण्यापिण्याचा सोय करून देतात. आणि एवढंच की ह्या व्हिडिओमार्फत आपण दाखवून देतो आहे की मित्र म्हणजे जेवणामध्ये, आनंदामध्ये एन्जॉय करण्यात तेवढंच मित्र नसतो, तर त्याच्या मित्राच्या दुःखातही कोणी साथ देईल तोच खरा मित्र या शॉर्ट फिल्मद्वारे. आणि हे सर्व घडतोय ते म्हणजे मराठी शाळेमध्येच घडणार आणि आपली मुलं मराठी शाळेमध्ये शिकणं हे फार महत्त्वाचं आहे. तर ह्या व्हिडिओमार्फत एक चांगला संदेश आपण, पहिला प्रयत्न आपला असा आहे आणि पूर्ण जास्तीत जास्त हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा, शॉर्ट फिल्म शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.